एवढा रील्सचा नाद बरा नव्हे पोरांनो, एका रीलसाठी आयुष्याशी खेळू नका, व्हिडिओ होतोय व्हायरल. सध्या सगळीकडे जोरदार पाऊस सुरू आहे. नदी, नाले, तलाव ओसंडून वाहत आहे. अशावेळी पाण्याच्या ठिकाणी जाताना सतर्क राहणे आवश्यक आहे. सोशल मीडियावर पुरामध्ये किंवा धबधब्यामध्ये वाहून गेलेल्या अनेक लोकांचे धक्कादायक व्हिडिओ समोर येतात. हे व्हिडिओ पाहून अंगावर काटा येतो. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये काही लहान मुले जीव धोक्यात घालून रील बनवताना दिसत आहेत. त्यांचा हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन चिमुकले दिसतील. हे तिन्ही मुले एका रांगेत पळताना दिसत आहेत. पहिल्या मुलाने हातात सेल्फी स्टिक धरली आहे, तर बाकी दोन मुले त्या सेल्फी स्टिककडे म्हणजेच व्हिडिओकडे पाहत धावताना दिसत आहेत. व्हिडिओत तुम्हाला दिसेल की अचानक त्यांच्या मागे चिखल, गाळ, माती ओसंडून वाहत पूर येतो. या लहान मुलांना हा पूर दिसतो तरी सुद्धा ते रीलच्या नादात मजा मस्ती करत पळतात. फक्त एका रीलसाठी आयुष्याशी खेळताना दिसतात. जेव्हा लाट अगदी जवळ येते तेव्हा दोन मुले उंचीवर चढतात, पण शेवटचा मुलगा जेव्हा चढतो तेव्हा जोरात लाट येते, पण सुदैवाने हा थोडक्यात वाचतो. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. जुनागड वाईल्ड लाईफ ऑफिशियल या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले, व्हिडिओ बनवण्याच्या नादात जीव गेला असता. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिले, थोडक्यात वाचले, तर एका युजरने लिहिले, अशा व्हिडिओच्या नादात जीव जातो. आणखी एका युजरने लिहिले, मृत्यूला स्पर्श करून आले हे तिन्ही मुले. अनेक युजर्सनी या व्हिडिओवर संताप व्यक्त केला आहे. काही युजर्सनी या लहान मुलांवर आणि त्यांच्या पालकांवर टीका केली आहे. यापूर्वी असे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. काही घटनांमध्ये अनेकदा रीलच्या नादात लोकांना जीव गमवावा लागला. त्यामुळे पूर धबधब्याच्या ठिकाणी रील बनवण्याच्या नादात लोकांनी आपला जीव धोक्यात टाकू नये आणि सतर्क राहावे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Mumbai.